नमस्कार, मी कृषी सल्लागार गणेश घोडे. बरेच शेतकऱ्यांचे फोन आले, सर कांदा फवारणी आहे पहिली, यासाठी एक साधी फवारणी सांगा जेणेकरून कॉस्टिंग पण जास्त जाणार नाही आणि फवारणी पण अतिशय सुंदर होईल, अतिशय सुंदर रिझल्ट येईल आणि अतिशय कमी खर्चामध्ये येईल, अशी एक फवारणी सांगा. मग त्या ठिकाणी सांगतोय मी तुम्हाला की या फवारणीमध्ये काय काय घेता येईल आपल्याला. आपल्या सिजंटाचं कराटे घ्यायचं आहे, यामध्ये 1.5 ml लिटरला घ्यायचे कराटे. त्याचनंतर सिजंटाचंच कुमान येईल, हे 2 ml बुरशीनाशक म्हणून घ्यायचं, लिटरला 2 ml घ्यायचं आहे. अतिशय सुंदर रिझल्ट येईल असे कॉम्बिनेशन सांगतोय मी तुम्हाला. ह्यामध्ये एक टॉनिक दिलं मी बेंज नावाचं. बेंज टॉनिक असं आहे की L9 amino acids, अख्खे अमिनो ॲसिड यामध्ये आहे. अधिक मायक्रोन्यूट्रन मी सांगतो, यांना मल्टीमेट कॉम्बी म्हणून घ्यायचं. यामध्ये ह्या चौघांचा एकत्रित फवारणी करा, अतिशय सुंदर रिझल्ट येईल. एकदा ट्राय करून नक्की पहा आणि अवश्य भेट द्या. Vighnahar Krushi seva kendra, Nimgaon सावा, बोरी आणि बेल्ला. धन्यवाद.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता.